तर शिवसेनेचे नेते विनायक राऊत यांनी मनसेवर टीका केली. मनसेची रत्नागिरीमध्ये सभा होऊ द्या, मोर नाचतो म्हणून तुडतुड सुद्धा नाचतं, अशी टीका विनायक राऊत यांनी राज ठाकरेंवर केली आहे. कपटी लोकांसाठी मनसे पुढे येत असेल तर जनता त्यांची जागा त्यांना दाखवून देईल, असंही राऊतांनी म्हटलंय. लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रामधील गद्दारांचं सरकार पूर्णपणे बरखास्त होईल. विधानसभा निवडणुकीमध्ये शिंदेंच्या पक्षाला बाहेर फेकलं जाईल, अजित पवारांना सुद्धा कार्यकक्षेबाहेर फेकलं जाईल, असं विनायक राऊतांनी म्हटलंय. भाजप स्वतः एकटी लढणार आणि शिंदेंची shivsena आणि अजित पवार यांना लटकवणार, असं विनायक राऊतांनी म्हटलंय.
ठीक आहे, मोर नाचतो म्हणून तुडतुडं नाचतं, फार काय मला त्याच्यावर भाष्य करायचं नाही. कोणाचा पाठिंबा देत आहे, कोणाची तळी उचलताय त्याचं भान ठेवा. आज मुंबई गुजरातला जोडण्याचं कपटकारस्थान चाललं असताना, मुंबईतून मराठी माणूस हद्दपार करायचं कपटकारस्थान चाललं असताना, ह्या गद्दारांच्या माध्यमातून धनुष्यबाण पूर्णपणे संपवण्याचं कपटकारस्थान चाललं असताना, अशा या कपटी लोकांची साथ देण्यासाठी मनसे जर पुढे येत असेल तर लोक त्यांना त्यांची जागा दाखवून देतील की ह्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर महाराष्ट्रातलं गद्दारांचं सरकार पूर्णपणे बरखास्त होईल आणि महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट लावली जाईल. पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीला शिंदे गटाला बाहेर फेकलं जाईल. अजितदादा पवारांना सुद्धा गावा म्हणजे त्यांच्या कार्यकक्षेच्या बाहेर फेकलं जाईल आणि भाजप स्वतः एकटी लढेल आणि हे दोघांना लटकवणार आहे.